एकदा सर्वजण घोषणा द्या. तथागत भगवान गौतम बुद्धाचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महामानवांच्या प्रतिमांना अभिवादन करून विज्ञाननिष्ठ अशा बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार या देशामध्ये करणारी बौद्धांची एकमेव मातृधम्म शिक्षण संस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष बाबासाहेबांचे सुपुत्र भैयासाहेब यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या स्मृतींना या ठिकाणी वंदन करतो. संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक बाबासाहेबांच्या सुनबाई महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्यासुद्धा अखंड 45 वर्षाच्या धम्मकार्याला या ठिकाणी पंचांग वंदन करतो. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबासाहेबांचे नातू श्रद्धेय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्यासुद्धा धम्ममंगल कार्याला पंचांग वंदन करून आज जळगाव जिल्हा अंतर्गत तालुका शाखा जामनेर यांच्या संयुक्त विद्यमान आषाढ पौर्णिमेपासून या तालुक्यामध्ये वर्षवास धम्मप्रवचन मालिका आरंभ झालेली आहे आणि विविध गावांमध्ये आपली प्रवचनं करत करत ही धम्मप्रवचन मालिका आज या आपल्या शेवगे पिंपरी गावामध्ये आली आणि संस्थेच्या नियमानुसार संस्थेचे बौद्धाचार्य संघटक आदरणीय धम्मरतन साळवे गुरुजी यांनी या ठिकाणी महामंगल सुत्त या विषयावरती आपल्याला प्रबोधित केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आरंभ होण्याच्या आधी बुद्धरूपाची म्हणजे बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना आपल्या या शेवगे पिंपरीच्या विहारामध्ये केलेली आहे आणि बुद्धरूप त्या ठिकाणी प्रतिष्ठित झालेला आहे. म्हणजे आता ज्याला तुम्ही कालपर्यंत समाज मंदिर म्हणत होते, ज्याला तुम्ही सभागृह म्हणत होते, ज्याला तुम्ही हॉल म्हणत होते, त्याचं रूपांतर आता बुद्ध विहारामध्ये झालेलं आहे. कारण त्या ठिकाणी आता बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना झालेली आहे. म्हणून आपण त्या वास्तूचा उल्लेख आता याच्या पुढे बुद्ध विहार हा असाच केला पाहिजे. या ठिकाणी कांबळे सरांनी प्रास्ताविक करत असताना सांगितलं की हा आमचा खूप मोठा 14 वर्षाचा संकल्प होता की या ठिकाणी बुद्धरूप बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना झाली पाहिजे आणि त्यांचा तो सम्यक संकल्प आज या ठिकाणी पूर्णत्वास गेलेला आहे. बंधूंनो, या ठिकाणी धम्मरतन साळवे गुरुजींनी जो विषय सांगितला महामंगल सुत्त, तर भगवान बुद्धाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने वर्षवास आता चालवला जातो आहे असा वर्षवास बुद्धाच्या काळामध्ये भगवान बुद्ध सुद्धा वर्षवास करत होते. भगवान बुद्धांनी 45 वर्षवास त्यांच्या आयुष्यामध्ये केले. त्यातले सर्वाधिक जास्त वर्षवास बुद्धांनी जेतवनामध्ये केले.
आणि त्या जेतवनामध्ये वर्षवास करत असताना आणि त्या ठिकाणी निवास करत असताना भगवान बुद्धाने महामंगल सुत्ताची रचना केलेली आहे. महामंगल सुत्ताच्या प्रस्तावनेतच म्हटलेलं आहे की रात्र संपत आली असता एक देवता तथागताच्या निकट येऊन उभी राहिली आणि तिने भगवंताला प्रश्न विचारला की तथागत, या जगामध्ये कल्याण काय आहे आणि अकल्याण काय आहे याचं मार्गदर्शन मला करा. त्यावेळेला त्या देवतेला जे मार्गदर्शन तथागताने केलं ते मार्गदर्शनच महामंगल सुत्त आहे. आणि या महामंगल सुत्ताची मी कालही लोणीला प्रवचन बोलत असताना सांगितलं की तथागत भगवान गौतम बुद्धाने जी काही मानवाच्या कल्याणासाठी जी शिकवण दिली ती शिकवण बुद्धाने चांगली दिलेली आहे. केवळ चांगलं आहे म्हणून काहीतरी देऊन मोकळं व्हायचंय म्हणून बुद्ध मोकळं झालेले नाहीत, तर तथागत भगवान गौतम बुद्धांनी त्यांची जी शिकवण आहे ती देत असताना ती टप्प्याटप्प्याने आणि क्रमाक्रमाने दिली. जसा एखादी वैद्यक चिकित्सक ज्या पद्धतीने एखाद्या रोगाचं निदान करतो की याला नेमका रोग आहे काय, त्या रोगावरती काय करावं लागेल, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, ज्या पद्धतीने एखादी चिकित्सक एखाद्या बाबीची चिकित्सा करतो त्या पद्धतीने बुद्धाने सुद्धा धम्माची आणि मानवाच्या समस्यांची चिकित्सा केलेली आहे. आणि म्हणून बुद्धाला भैषज्य गुरु सुद्धा म्हटलं जातं. आणि तथागताने हे महामंगल सुत्तामध्ये 38 मंगल सांगितली. या 38 मंगलामध्ये भगवंताने आई वडिलांची सेवा करा हेही उत्तम मंगल सांगितलेलं आहे. समणांचं दर्शन, श्रमणांचं, साधू संतांचं दर्शन हे उत्तम मंगल आहे हेही भगवंताने सांगितलं. अशी 38 मंगल तथागताने जी महामंगल सुत्तात सांगितली त्यामध्ये भगवंताने पहिला क्रमांक कशाला दिला असेल याच्याकडे आपण विशेष फोकस केला पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्धाने पहिलं मंगल निवडताना हे निवडलं, असेवनाचे बालानंद पंडितानांच सेवना, की मूर्खांच्या संगतीमध्ये राहू नका, तुम्ही पंडितांच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे. आणि म्हणून पंडितांची संगत कशी निर्माण होईल त्याच्यासाठी बुद्ध विहार निर्माण झाली पाहिजे. पंडित निर्माण कसे होतील? पंडित म्हणजे विद्वान, पंडित म्हणजे अभ्यासक, गाढा अभ्यासक. आणि असा गाढा अभ्यासक तुम्हा आम्हाला जर निर्माण करायचा असेल तर आम्हाला बुद्ध विहारांची गरज आहे, आम्हाला वाचनालयांची गरज आहे, आम्हाला ग्रंथालयांची गरज आहे. त्या बुद्ध विहारामध्ये बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना केली म्हणून उद्या तिथे येऊन कोणी नारळ फोडा, कोणी मेणबत्ती लावा, धूप लावा, पुष्पटा वहा आणि नवस मागा याच्यासाठी बुद्ध स्थापन केलेलं नाहीये. त्या विहारामधून वाचन झालं पाहिजे, मनन झालं पाहिजे, चिंतन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी विविध धर्मग्रंथांचं, विविध विचारांचं आख्यान पारायण झालं पाहिजे. याच्यासाठी आपण विहार निर्माण करत असतो. आणि म्हणून पंडितांच्या सहवासात जाण्यासाठी तुम्हाला मूर्खांची संगत सोडावी लागेल, व्यर्थ बडबड करण्याची संगत सोडावी लागेल. आणि म्हणून बुद्धाने त्याच्या 38 मंगलामध्ये पहिलं मंगल हे ठेवलं की तुम्ही मूर्खांच्या संगतीत राहू नका. का तुमची संगत ठरवते तुम्ही कोण आहात.
तुम्ही कोणाच्या संगतीमध्ये आहात ही तुमची संगत ठरवते. आणि म्हणून एखादी काय म्हणता ना, पाण्याचा थेंब जर शिंपल्यामध्ये गेला तर त्याचा मोती होतो.
मोती
हे तोच थेंब जर तपलेल्या ताव्यावर पडला तर त्याचा आयुष्य नष्ट होतं.
वाफ होते.
तोच थेंब जर एखाद्या पानाच्या गवताच्या लवती पातीवर पडला तर त्याला दवबिंदू म्हटलं जातं. तुमचं असणं कुठे आहे याच्यावर तुमचं महत्व लोक ओळखतात, जाणतात. आणि म्हणून आम्हाला पंडित व्हायचं आहे, आम्हाला विद्वान व्हायचं आहे, असं भगवंत त्यांच्या पहिल्या गाथेमध्ये सांगतात. आणि शेवटच्या गाथेमध्ये पहिली गाथा आणि शेवटची गाथा बुद्धाने खूप विचारपूर्वक ठेवलेली आहे. शेवटची गाथा 38वी अशी आहे की
पुठ्ठस्स लोकधम्मे.
कुठ्ठस लोकधम्मेही हे संचित्तंग, म्हणजे की लोकधम्माने विचलित होऊ नका. 8 प्रकारचे लोकधम्म आहेत, 4 प्रकारचे लोकधम्म आहेत, जय पराजय, लाभ अलाभ, निंदा आणि स्तुती लोक करतात. तर या गोष्टींनी विचलित होऊ नका. आज लोक तुमची स्तुती करतील, सुशील हिवाळे छान बोलतायत, कदाचित उद्या म्हणणार नाही सुशील हिवाळे चांगले बोलतात. म्हणून मला आज कोणी चांगलं म्हणतो म्हणून मी त्याच्यामध्ये गाफील होऊ नये. कुणी उद्या म्हणेल सुशील हिवाळे चांगलं बोलले नाही, याचाही माझ्या बुद्धीवर परिणाम होऊ देऊ नये. म्हणजे हे जे लोकधम्म आहेत 4, त्या लोकधम्माने विचलित होऊ नका. आणि म्हणून समाजामध्ये काम करत असताना तुम्ही किती चांगलं करा, एक चूक तुमच्याकडून जर झाली तर लोक तुम्हाला वाईट म्हणतात. तुम्ही करत असलेल्या कृतीला लोक त्याचा चांगलाच अर्थ घेतील असं नाहीये. म्हणून तुम्ही चांगलं काम करणं सोडून द्यायचं का, तर ते सोडू नका. भगवान गौतम बुद्धांचा पटशिष्य जो आनंद होता, त्या आनंदाने आयुष्यभर भगवंतांची काळजी वाहिली. आणि भगवंताच्या निघून जाण्यानंतर जो सुत्तपिटक नावाचा ग्रंथ निर्माण झाला, त्या ग्रंथाला आकार देण्याचं काम कुणी केलं असेल ते भदंत आनंदांनी केलं. कारण भदंत आनंदांच्या 84,000 गाथा पाठ होत्या आणि पहिल्या धम्मसंगतीमध्ये महाकश्यपजीचे अध्यक्ष होते. त्या धम्मसंगतीमध्ये आनंदांनी ह्या गाथा मुखोद्गत म्हणून दाखवल्या आणि धम्मसभेने, धम्मसंगतीने त्याला मान्यता दिली. या आनंदाने एवढं मोठं महान कार्य केलं, पण तत्कालीन काळामध्ये सुद्धा आनंदाला दोष देणारी लोक होती की काही लोकांनी आनंदावरती बोट ठेवलं की आनंदाला ज्या वेळेला तथागताने सांगितलं की मी आता निर्वाणस्थ होणार आहे, 3 महिन्याने मी हा इहलोक सोडून जाणार आहे, त्यावेळेला आनंदाने तथागतांना याचना का केली नाही की भगवंत तुम्ही पुन्हा जन्म घ्या. हा दोष ठेवला गेला आनंदावरती. ज्या वेळेला भिक्खुनी संघामध्ये भिक्खुनी संघ निर्माण केला जावा म्हणून गौतमीने, प्रजापती गौतमीने पहिला जगातला महिलांच्या धर्म स्वातंत्र्यासाठी पहिला लॉंग मार्च काढला, कपिल वस्तू ते वैशाली. आणि त्यावेळेला सुद्धा भगवंत महाप्रजापतीला बदले नाही, धम्मामध्ये स्त्रियांना स्थान द्यायचं की नाही याच्यासाठी आनंदाने मोठी मध्यस्थी केली.
6च्या कार्यक्रम
आणि म्हणून धम्मसंगीतीतल्या काही लोकांनी आनंदाला दोष दिला स्त्री दाक्षिण्याचा, की आनंदाने भगवंतांना भाग पाडलं स्त्रियांना धम्मामध्ये घेण्यासाठी.
म्हणजे कार्यक्रम 125.
आणि म्हणून चांगलं काम करणाऱ्याला दोष देणारे तेव्हाही होते आणि आजही आहेत.
चोरे
आणि म्हणून हे धम्म कार्य करत असताना माझ्या माता भगिनींना सांगतो, पुस्तकं वाचनाने मस्तक बदलतात आणि बदललेली मस्तकं ही कुणाची हस्तक होत नाही.
चोरेश्वर हो
म्हणून आम्ही धम्म ऐकला पाहिजे.
व्यवहार
समजण्याची पूर्व अट ही ऐकणं आहे. तुम्ही ऐकणारच नाही तर तुम्हाला समजेल कुठून, आणि समजलंच नाही तर आचरणात येईल कुठून.
व्यवहार कार्यक्रम
आचारो परमधम्म, गुरुजींनी या ठिकाणी सांगितलं, आमच्या आहेरे गुरुजींनी, की धम्म हा फक्त तत्वज्ञानात असू नये, तो व्यवहारात आणला पाहिजे.
व्यवहार.
मग गुरुजी मी म्हणेल तो आधी ऐकला तर पाहिजे. भगवान बुद्धाच्या प्रत्येक सुत्ताची सुरुवात ही कशाने झालेली आहे? महामंगल सुत्ताची सुद्धा गुरुजींनी म्हटलं ना, एवं मे सुत्तंग, मी असे ऐकले आहे. बुद्धाच्या काळामध्ये 38 मंगलामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की बाहु सच्चंच सिपंच, बहुश्रुत असणे हे सुद्धा उत्तम मंगल आहे. म्हणजे जे लोक जास्त ऐकतात त्यांचं उत्तम मंगल होतं, ते खूप ग्रहण करतात. बुद्ध काळामध्ये लिपीचा शोध लागलेला नव्हता, म्हणून त्यावेळेला बहुश्रुत असण्याला खूप मोठं महत्व होतं, पाठांतराला खूप मोठं महत्व होतं, एक पाठी लोक होते. आणि म्हणून आपण सुद्धा धम्म ऐकला पाहिजे. धम्म सांगणाऱ्याचं एक चित्ताने ऐकलं पाहिजे. इंगळे गुरुजींनी या ठिकाणी सांगितलं विपश्यनेच्या संदर्भामध्ये की ज्याला मन आहे, ज्याला चित्त आहे, त्याला चित्त नियंत्रित करता येतं. जो एक चित्त होऊ शकतो तोच खरा माणूस, तोच खरा सुज्ञ प्राणी. अहो चित्त तर वानराला सुद्धा आहे ना माकडाला, पण त्याच्या चित्तामध्ये एकाग्रता नाही. माकडाने जर ठरवलं की मी तुरीची शेंग शिलून खाऊ शकतो, तर माकड तुरीची शेंग शिलून दाणे तोंडात टाकून चावून खाऊ शकतं, परंतु ते माकड स्वतःसाठी घर बनवू शकलं नाही. माकडाने जर त्याच्या बुद्धीचा विकास केला असता तर त्याने सुद्धा माणसासारखी घरं बनवली असती, कारण त्याला सुद्धा पोट आहे, हात आहे. ज्या हाताच्या पंजाने माणसाने ही दुनिया घडवली ती दुनिया माकडाने घडवली असती. पण त्याच्यात आणि आमच्यात अंतर हे आहे की त्याच्या चित्तामध्ये स्थिरता, स्थैर्यता याला कसलाही किंमत नाही. आणि म्हणून प्रत्येक उपासकाचं काम आहे की मी एक चित्त झालो पाहिजे, एखादी विचार मी संयमाने ऐकून घेतला पाहिजे, एखादी धम्म संदर्भातली संवेदना असेल, देसना असेल, तुम्ही शांततेने ऐकली पाहिजे आणि त्याच्यावर तुम्ही विचार केला पाहिजे.
म्हणून ऐकणं खूप मोठं महत्वाचं आहे. आणि भारतीय बौद्ध महासभा जी भाषणं करते आहे, आम्ही आमचा सुट्टीचा दिवस आहे आज, सगळे मास्तर लोक इथे हजर, शिक्षक ना आमचे, तेही घरामध्ये बसून AC लावून TV लावून आनंद घेऊ शकले असते. पण भगवान बुद्ध म्हणतात की हा धम्म तुम्हाला शेवटच्या माणसापर्यंत न्यायचा आहे, जो आधी कल्याणकारक आहे, मध्ये कल्याणकारक आहे आणि शेवटी कल्याणकारक आहे. हा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायचा आदेश भगवंताने 2600 वर्षापूर्वी दिला आणि तोच आदेश बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 70-75 वर्षापूर्वी दिला की आपण आपल्या अशिक्षित लोकांना जाऊन धम्म सांगितला पाहिजे. म्हणून भारतीय बौद्ध महासभा तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातीर ही वर्षवास प्रवचन मालिका चालवते आहे. या ठिकाणी नवीन प्रवचनकार घडताय, तुम्ही ऐकता म्हणून घडताय. तुम्ही जर इथे बसला नाही, उठून गेला तर कशाला आम्ही बोलू. म्हणून तुम्ही जे काम करताय ना आज, ते कुशल कर्म तुम्ही करताय. तुमच्या समाजातला एक प्रचारक तुम्ही घडवता आहे. आज धम्मरतन साळवेंनी या ठिकाणी प्रवचन केलं. 5वी 6वी शिकलेला माणूस, त्याच्या पुढे न शिकलेला माणूस इथे येऊन जे बोलू शकतो, मित्र, ही किमया त्यांची तर आहेच, पण त्याला प्रोत्साहित करणारे तुम्ही आहात. आज ती व्यक्ती या ठिकाणी येऊन पाली गाथा त्यांनी म्हटल्या. पाली काही सोपी नाहीये. माझे गुरु भदंत बी संघपाल मला म्हणाले होते की सुशील, पाली अगर गलत बोली जाए तो गाली बन जाती है. पालीचं उच्चारण खूप कठीण आहे, पण तरी सुद्धा त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून बुद्ध धम्म विधी संस्कार होत असताना लग्न संस्कार असेल, साक्षगंध असेल, जलदान विधी असेल, तो विधी जर बौद्धाचार्य म्हणत असेल तर तो तुम्ही निमूटपणे ऐकला पाहिजे. कारण धम्म संस्कार विधी ऐकणं हा सुद्धा धम्म प्रचार आणि प्रसाराचा एक भाग आहे. आणि पाली भाषेला सुद्धा आम्हाला जिवंत करायचंय. पाली भाषा सुद्धा आमच्या व्यवहारातली भाषा झाली पाहिजे. पाली भाषा सुद्धा आमच्या बोलण्या चालण्यातली, आमच्या पूजापाठातली भाषा झाली पाहिजे. म्हणून आपण आपल्या मुलांना पाली भाषेतल्या ज्या गाथा आहेत त्या पाठ करायला लावल्या पाहिजे. पण आम्ही याच्यावरती बोलत नाही, आम्ही फक्त तात्पुरत्या गोष्टींवरती बोलतो, व्यावहारिक गोष्टींवरती बोलतो, सुखदुःखावरती बोलतो, अलीकडच्या पलीकडच्या गोष्टींवर बोलतो. पण मित्र, बुद्ध म्हणतात की एकापेक्षा दोन लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांनी दोनच कामं करायची, एक तर आर्य मौन धारण करायचं, एक तर धम्मचर्चा करायची. आणि आर्य मौन धारण करण्यासाठी आपण बौद्ध झालो, आपण फक्त पांढरे कपडे घालून धम्म ऐकणे इथपर्यंत झालो. मी विहारामध्ये उल्लेख केला आमच्या चंद्रकांत इंगळे गुरुजींचा विपश्यी साधक, जे विपश्यना करतात त्यांना साधक म्हटलं जातं. आणि बुद्धाचा धम्म जो मी सांगतो आहे, जो मी वाचतो आहे, त्याला थेरॅटिकल म्हणता येईल, परंतु त्यांनी प्रॅक्टिकल जो विपश्यना करतो ना, तो धम्म प्रॅक्टिकली जाणतो, प्रात्यक्षिक रूपाने जाणतो. विपश्यना म्हणजे विशेष पाहणे. आणि ही जी विपश्यना बुद्धाने सांगितली, हा जो धम्म बुद्धाने सांगितला, याचं प्रात्यक्षिक जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला विपश्यना करावी लागेल. आणि बाबासाहेब असं म्हणायचे की विपश्यना विपश्यना सुद्धा लोकांना सांगितल्या गेली पाहिजे, पण त्याच्यावरती मतमतांतरी झाली, मी त्या विषयात जाणार नाही की बाबासाहेबांनी विपश्यना का नाकारली, तो विषय वेगळा आहे. पण एवढंच सांगेल की जी विहारं आम्ही निर्माण केली त्याच्यामध्ये आम्ही आमच्या मुलांना, माता भगिनींना विपश्यनेचं ट्रेनिंग दिलं पाहिजे गुरुजी, आणि विपश्यक साधक घडले पाहिजे. जसे बौद्धाचार्य घडले ना आता बोलणारे, येणाऱ्या 5 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये आमच्या या तालुक्यामध्ये 5 ते 10 लोक दीर्घ शिबिरं करणारी झाली पाहिजे. म्हणजे ते एखाद्या विहारात जाऊन आनापानसती तरी शिकवतील लोकांना. आणि याच्यासाठी हा धम्म ऐकला पाहिजे. धम्म ऐकण्याने वाढणार आहे, सांगल्याने तो वाढणार आहे. आणि म्हणून आपण धम्म ऐकण्याची आणि सांगण्याची ही जी प्रक्रिया तुमच्या आमच्यामध्ये चालू आहे हिला आपण खंडित होऊ देऊ नका. आमच्या गावाला तर झालं होतं मागच्या वर्षी प्रवचन, आता भारतीय बौद्ध महासभेच्या लोकांनी विचारलं तर नाही सांगा त्यांनी, झालं ना मागच्या वर्षी प्रवचन. अहो अशी भूमिका घेऊ नका, अशी भूमिका घेतल्याने धम्म वाढणार नाहीये. उलट लोकांनी आम्हाला एवढी प्रवचनं मागली पाहिजे की आम्ही सांगितलं पाहिजे की आमच्याकडे माणसं नाही आता आणि आम्हाला कमी वेळ पडतो आहे. परंतु हे वाढवायचं असेल तर तुम्हा आपल्याला सर्वांना पुन्हा कामाला लागावं लागेल. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली धम्मसंस्था जी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा आहे, ही संस्था कोणी आयाराम गयारामने दिलेली नाही, ही खुद्द परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. म्हणून माझ्या माता भगिनींना शेवग्यातल्या सांगतो की तुम्ही जर म्हणाल तर या बुद्ध विहारामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये आपण महिला शिबिर लावू आणि भारतीय बौद्ध महासभेच्या जसे हे बौद्धाचार्य आणि केंद्रीय शिक्षक बसलेले आहे अशा एका महिलेला इथे 10 दिवसासाठी आमंत्रित करू आणि ती माता भगिनी तुम्हाला 10 दिवस 40 विषयांवरती तुमच्याशी 1.5 ते 2 तास चर्चा करेल किंवा तुम्हाला शिकवेल आणि त्यातून धम्म तुम्हाला माहीत होईल. आणि म्हणून आपण महिला शिबिर या ठिकाणी लावलं पाहिजे. त्या शिबिरातून तुम्हाला धम्माची संपूर्ण माहिती होईल, कारण आपण आपला धम्म आपल्याला माहीत असला पाहिजे. म्हणून तो माहीत करण्यासाठी महिला शिबिर हा एक उत्तम पर्याय आहे. आणि मी अपेक्षा व्यक्त करेल की आपण बुद्धमूर्ती मोठ्या खर्चाने, दानाने, बलाने, श्रद्धाबलाने आणली तर मी सर्वांना याचना करेल, पटवर्धन असतील, कांबळे परिवार आहे, कुरवाडे परिवार आहे, की आपण मनावर घ्या. जशी बुद्धमूर्ती घेण्याचं तुम्ही मनावर घेतलं ना, तसं एक महिला शिबिर आम्ही इथे लावू आणि महिला शिबिरामध्ये या बुद्धमूर्तीची जी आचारसंहिता असेल, धम्माची आचारसंहिता असेल, याच्या संदर्भातलं प्रशिक्षण तुम्हाला तिथे दिलं जाईल. म्हणून या ठिकाणी ही अपेक्षा मी व्यक्त केली. पुन्हा एकदा शेवगेकरांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो की आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, आमच्या हातून या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि धम्मविषयी ऐकून घेतला. अशीच ही धम्म प्रक्रिया कायम चालू राहो हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद गुरुजी.